सगळा तालुका जोपर्यंत सुखी होता माझा सहा असे जाशेपर्यंत मी काम केल्याशिवाय काल दवाखाने असताना सुद्धा मी मृत्यूच्या दाड्यात असताना सुद्धा शिंदे साहेबांना हात जोडून बोला येत एक शब्दा सा सा एक शब्दाचा छाताडा सहा सांगून टाकून सांगतो साहेब उजवीची माझी एक फाईल तोडी कमी अब्दुल साहेब मला माहित होते एकदा निवडणूक लागल्यावर पुन्हा लागणार फायल साँगान मी फायलवर सई साहेबांकडून साहेबांनी केली फडणवीस साहेबांनी अतिशय वेगा केला अतिशय वेगात ते काम दिलं वर ऑन झाले पडले जर मी माझ्या मृत्यूचा माझ्या जीवंत राहण्याचा विचार करत बसलो असतो सौदा गावचा आज वनवास संपणार आहे त्या सहा महिन्यात तुमच्या रानात नाही पाणी आणलं तर मला राजकारण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका